लातूर जिल्ह्यात वेळ अमावस्या उत्साहात साजरी. लातूर जिल्ह्यासह उदगीर तालुक्यातील मोठ्या प्रमाणात वेळ अमावस्या साजरी करण्यात आली. वेळ अमावस्या किंवा वेळा अमावस्या, मराठी ग्रामीण भाषेत येळवस, हा मूळ कर्नाटकी असणारा पण महाराष्ट्रामध्ये नांदेड, उस्मानाबाद, लातूर आणि परळीचा उर्वरित भाग येथे साजरा होणारा कृषीप्रधान उत्सव आहे. मार्गशीर्ष अमावस्येला हा उत्सव साजरा केला जातो. पेरणीनंतर येणाऱ्या सातव्या अमावस्येला हा उत्सव होतो. भारतीय संस्कृती ही प्रामुख्याने कृषी संस्कृती आहे. सर्व प्राणीमात्रांची मूलभूत गरज म्हणजे अन्न. त्यामुळे मानवी जीवनात अन्नधान्याचे महत्त्व अविवाद्य असल्याने आपल्या पूर्वजांनी त्यासंबंधित विशेष विचार केलेला आढळून येतो. मार्गशीर्ष महिन्यात शुभ दिवशी स्नान करून त्यानंतर शेतकऱ्याने आलेल्या पिकातील केवळ अडीच मुठी धान्य कापावे. शेताच्या ईशान्य कोपऱ्यात गंध, फुले, धूप, नैवेद्य यांनी धान्याची पूजा करून मगच धान्य कापावे. वेळा अमावस्या आदल्या दिवशी रात्री भाकरी करतात. भाकरीला त्या दिवशी भाकर न म्हणता रोडगा म्हणतात. त्याचबरोबर भाज्यांची मोकळी भाज भजी, खीर, आंबील, सजगुऱ्याचे, बाजरीचे व ज्वारीचे उंडे, तिळाच्या भाकरी, भजी, शेंगदाण्याचे लाडू हे नैवेद्याचे पदार्थ करून ठेवतात. आदल्याच दिवशी सगळा भाजीपाला आणि आळंदे खरेदी केले जाते. आळंदे म्हणजे एक लहान बिंदगी, लहान मडके आणि त्यावर झाकायला एक येळणी, खापराची प्लेट. या आळंद्यात सकाळी घरातील एका माणसाने आंबील भरून शेतात घेऊन जायचे असा रिवाज आहे. वर्षाच्या सर्व उत्सवांमध्ये वेळामावस्या हा एकमेव उत्सव असा आहे की या उत्सवासाठीचा स्वयंपाक हा आदल्या दिवशी करतात जातो आणि दुसऱ्या दिवशी दिवसभर आनंदाने खातात. काही जण तर आंबील आणि तत्सम पदार्थ शेतातच ठेवून दोन दोन दिवस त्यावर ताव मारतात. यशोदीप सूर्यवंशी, उदगीर, लातूर.
सालन पलग्या, सालन पलग्या,
वलग्या वलग्या,
सालन पलग्या,
वलग्या वलग्या,
सालन पलग्या, सालन पलग्या,
वलग्या वलग्या, वलग्या,
सालन पलग्या,
वलग्या वलग्या,
सालन पलग्या,
वलग्या वलग्या,
सालन पलग्या,
वलग्या वलग्या,
सालन पलग्या,
वलग्या वलग्या, वलग्या वलग्या, वलग्या वलग्या, वलग्या वलग्या,
सालन पलग्या, सालन पलग्या, सालन पलग्या, सालन पलग्या,
वलग्या वलग्या,
सालन पलग्या,
वलग्या वलग्या,
सालन पलग्या,
वलग्या वलग्या,
सालन पलग्या,
वलग्या वलग्या,
सालन पलग्या, सालन पलग्या,
वलग्या वलग्या, वलग्या.
हे बघ. ए, सरक नको नको.
हा. बघ एवढा मग ध्यान करावं लागतंय. सालन पलग्या.
वलग्या वलग्या.
सालन पलग्या.
वलग्या वलग्या.
सालन पलग्या.
वलग्या वलग्या.
सालन पलग्या.
वलग्या वलग्या.
सालन पलग्या.
वलग्या.
सालन पलग्या.
वलग्या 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 वलग्या.
सालन पलग्या.
च्या घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.